एका वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी. आता वर्तुळाची सर्वात मोठी जीवा, सर्वात मोठी जीवा म्हणजे काय? व्यास. सर्वात मोठी जीवा म्हणजे व्यास. आणि व्यास हा किती असतोय? व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतोय. मग काय करायचं आपल्याला? जर त्रिज्या इथं काय सांगितलं, त्रिज्या काढायची आहे. त्रिज्या काढायची असेल तर व्यासाच्या निम्मे करायची आपल्याला. व्यास किती आहे? 0.18, निम्मे करायचे भागिले 2 केले. काय येणार बघा, दशांश पूर्णांकाला भागायचं आहे. हे बघ इकडे बघा काय करायचं, 18 भागिले 2 करायचं. 18 2 भागले की उत्तर 9 येते. आता हा भाज्य आहे, हा भाजक आहे. भाज्यात किती आहे दशांश स्थान? 2 आहेत. हा, दशांशाच्या पुढे 2 अंक आहेत, इकडे काय एकही अंक नाही. मग उत्तरात आहे तसं 2 अंक लिहायचे, 2 स्थळ. उत्तर किती आहे बघा, त्रिज्या किती असणार आहे? 0.09 असणार आहे. बघा प्रश्न कोणता आहे बघा, चौरसाची बाजू दुप्पट केली तर क्षेत्रफळावर काय परिणाम होईल? आता घेऊया आपण काय परिणाम होईल. म्हणजे क्षेत्रफळ बाजू वाढवले म्हणजे क्षेत्रफळ वाढेल काय कमी होईल ते बघायचं आपल्याला. बाजू वाढवले, मोठा केला चौरस, म्हणजे बाजू वाढवल्यानंतर क्षेत्रफळ सुद्धा वाढणारच आहे. हा, पहिल्यांदा काय करूया, काहीतरी बाजू घेऊया आपण, आपल्या मनासारखी बाजू घेऊया. 2 समजा 2 सेमी बाजू आहे पहिली. मग क्षेत्रफळ काय होणार? पहिल्यांदा चौरसाचं, पहिला चौरस होता त्याचं, चौरसाचं क्षेत्रफळ म्हणजे काय? बाजूचा वर्ग. मग काय होणार? 2चा वर्ग 4. समजा बाजू 2 असली तर क्षेत्रफळ काय होणार आहे?
4.
4 होणार, बरोबर आहे. 4 चौसेमी, हे सेमी असेल तर हे चौसेमी होणार आहे. आता दुप्पट केली, 4 केली बाजू, पण बाजू 4 केली, मग क्षेत्रफळ काय होणार आहे? क्षेत्रफळ काय होणार? 4 सेमी असेल तर
8.
4 चौक 16 होणार आहे. किती? 16 चौरस सेमी. बघा 4च्या किती पट आहे बघा, किती पट आहे ते, किती पट आहे ते? 4 चौक 16, म्हणजे चौपट होईल, चौपट.
16.
पर्याय कसे आहेत बघा. पहिला पर्याय आहे क्षेत्रफळ तेवढेच राहील, तेवढेच राहील का? नाही, म्हणजे पर्याय पहिला पर्याय नाही. दुसरा पर्याय क्षेत्रफळ दुप्पट होईल, दुप्पट झालं का ते? नाही. तिसरा पर्याय क्षेत्रफळ चौपट होईल, चौपट झालेला आहे म्हणजे पर्याय नंबर तिसरा. आणि चौथा पर्याय क्षेत्रफळ आठपट होईल, म्हणजे तिसरा पर्याय येणार आपला. ठीक आहे.
25 मीटर लांब व 18 मीटर रुंद वर्गखोलीत 50 सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरसाकृती किती फरशा लागतील? पहिल्यांदा आता दोन गणित आहे याच्यात, दोन क्षेत्रफळ आपल्याला काढायचे. वर्गखोली आहे, आयताकृती आहे, 25 मीटर लांब असणारी, 15 मीटर 18 मीटर रुंद असणारी, आणि ह्या वर्गखोलीत फरशा बसवायचे आहेत, 50 सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरसाकृती आहे. पण दोन क्षेत्रफळ आपल्याला काढायचे आहे. आणि समजा ही वर्गखोली आहे, या वर्गखोलीत इतक्या इतक्या आकाराच्या फरशा बसवायच्या आहेत, म्हणजे किती भाग होतील, नंतर भागाकार करायचा आहे. गणित कसं करायचं लक्षात आलं तर त्याप्रमाणे करूया. आता गणित पहिल्यांदा काय करूया, वर्गाचं क्षेत्रफळ काढूया. इकडे बघा, वर्गाच्या क्षेत्रफळाला फरशीच्या क्षेत्रफळानं भागावं लागणार आहे. पहिल्यांदा इथं काय करूया, वर्गाचं क्षेत्रफळ काढूया. वर्गाचं क्षेत्रफळ काय येणार? आता आयताकृती आहे, मग आयताचं क्षेत्रफळ काय येणार? मी काय जास्त लिहित नाही, आपल्याला लवकर गडबडीत करायचं. वर्गखोलीचे क्षेत्रफळ काय येणार, काय येणार सांगा? लांबी गुणिले रुंदी, आयताचं क्षेत्रफळ, आयताकृती आहे ती, म्हणजे काय येणार? लांबी दिलाय 25 मीटर. आता एक लक्षात घ्या, गणित करत असताना पुढची क्रिया भागाकाराची क्रिया करत असताना हे मीटरमध्ये आहे, हे सेंटीमीटरमध्ये आहे. पुढे आपल्याला आणि ते करावं लागणार, त्यासाठी काय करूया, आत्ताच काय करूया, हे सेंटीमीटरमध्ये करून घेऊया. पुढे परत एकक बदलावे लागणार आहेत आपल्याला, मग काय करूया, हे सेंटीमीटर करून घेऊया. 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर, मग 25 सेंटीमीटर म्हणजे परत 2 शून्य वाढवायचे याच्यावर, म्हणजे 2500 सेंटीमीटर. काय येणार बघा, 2500 सेंटीमीटर लांबी झाली, गुणिले 18 गुणिले 100 म्हणजे 1800 सेंटीमीटर रुंदी होणार आहे. 1800 सेंटीमीटर म्हणजे येणार उत्तर जे असणार हे आपलं 4 सेंटीमीटर मध्ये येणार. कारण का इथं आपल्याला परत भागायचं आहे चौरस सेंटीमीटर न, म्हणून आपण आताच याची एकक बदलून घेऊया. बघा काय करा, 1 2 3 4 0, या 4 0 कडेला लिहून घ्या अगोदरच. ठीक आहे. आता 25 ना 18 ला गुणा किंवा 18 ना 25 ना गुणा, 18 पंचे 90, 90ची 0, 9 आला हातचा, 18 दोन्ही 36, 36 आणि 9 45. ते आता बघा, चौरस सेमी हे क्षेत्रफळ वर्गाचं आहे. चौरस सेंटीमीटर मध्ये काढलं. आता फरशीचं क्षेत्रफळ काढूया. फरशीचं क्षेत्रफळ, फरशी एका फरशीचं क्षेत्रफळ काढूया.
काय येणार? चौरसाकृती फरशी आहे म्हणजे बाजूचा वर्ग, 50चा वर्ग किंवा 50 गुणिले 50 किती येणार बघा. 0 0 कडेला ठेवा, 5 5 25, 2500 चौरस सेंटीमीटर येणार. आता वर्ग मोठा आहे, त्या वर्गात असे किती भाग पडतील किंवा अशा 25 गुणिले 25 किंवा 2500 चौरस सेंटीमीटरच्या किती फरशा बसतील, भागाकार करायचा. असं गणित पडलं तर लक्षात ठेवायचं, वर्गाचं क्षेत्रफळ भागिले फरशीचं क्षेत्रफळ हेच करायचं. बघा काय येणार, एकूण लागणाऱ्या फरशा किती लागतील, फरशा लागणाऱ्या फरशा किती, वर्गाचं क्षेत्रफळ 4 5 0 0 0 0 0, बघा 45 लाख भागिले 2500. आता असा भाग देत असताना हा अंश भागिले छेद स्वरूपातला, ही शून्य काढा, ही शून्य काढा, ही शून्य काढा, ही शून्य काढा. 25 न सरळ भागा, 25 पाडा येतो ना, 25 एके 25, इथं भागायचा आपल्याला, 25 एके 25, 25 दोन्ही 50 होत नाही, 25 एके 25, उरले 20. इथं लिहून घ्यायचं खाली असंच, हे बघा इथं खाली लिहून घ्यायचं. आता हे ही शून्य आली की झाली किती 200, 25 आठे 200, 25 शून्य शून्य, 25 शून्य शून्य, 1800. कळलं? बघा परत एकदा करा, हे असं करत असं ह्या शून्य दोन आपण कमी केल्या, उरली किती 45,000 भागिले 25 उरले. मग डायरेक्ट 25 भागत असताना आपण असं भागूया, 25 एके 25 उरले 20, वरचा एक शून्य खाली आला, 25 आठे 200, इथं शून्य उरला पण वरचा शून्य खाली तसाच आला, 25 शून्य शून्य, परत शून्य उरला, वरचा एक शून्य. पूर्ण भाग संपल्याशिवाय, भाजकातले शून्य संपल्याशिवाय किंवा पूर्ण अंक संपल्याशिवाय भाग संपत नाही आपला. काय ना 25 शून्य शून्य उरले शून्य, आता ही शून्य बाकी, विशेष भाग गेला, हा भागाकार संपला, वरचा अंक येणार नाही आपला, म्हणजे 1800 आपला भागाकार आला. भागाकार म्हणजे इतक्या फरशा लागतील. हा हा बघा रे, एका आयताकृती बागेची परिमिती 220 मीटर आहे. तुम्हाला सांगितलंय गणित पडलं भूमितीचं तर आकृत्या काढून घ्या, पण इथे काय गरज नाही आपल्याला, फक्त चौरसाची बाजू किती, पुढचं गणित विचारलं त्यांनी, चौरसाची बाजू किती असेल, परिमिती 220 असेल तर परिमिती किती असेल, आयताची आकृती काढून घ्यायची गरज नाही, इथं तोंडी गणित आहे तसं. बघा 220 बागेची परिमिती, आयताकृती बाग आहे ती, पण ती तेवढीच परिमिती असणार चौरसाची बाजू किती असेल. मग आपल्याला काय करायचंय, एका चौरसाचीच परिमिती केवढी आहे 220 आहे समजूया.
चौरसाची परिमिती 220 आहे. तर बाजू किती असेल? काय करतोय? चौरसाची परिमिती काढताना आपण काय करतोय? चौरसाची परिमिती काढताना आपण काय करतोय? 4 गुणिले बाजू, बाजूला 4 न गुणतोय. मग परिमिती वरनं बाजू काढायची असेल तर 4 न भागायचं आपण याला. हा बरोबर आहे ना? बाजूवरनं परिमिती काढताना 4 न गुणतोय बाजूला, मग परिमिती मिळते. परिमिती दिलेली आहे 220 मीटर आहे. आपल्याला बाजू काढायची आहे, सरळ 4 न भागायचं, म्हणजे आपल्याला मिळणारे जे उत्तर असेल ती म्हणजे चौरसाची बाजू असेल. त्या किती बघा, 4 पंचे 20, उरले 2, हे 2 आणि हा वरचा 0 झाले 20, 4 पंचे 20, बाजू किती असणार? 55, 55 मीटर ही बाजू असणार. ठीक, घ्या. प्रश्न बघा रे, ही आकृती दाखवलेली आहे, 12 बाजू असणारी आकृती आहे. आकृती दाखवल्याप्रमाणे प्रत्येक बाजू 8 सेमी आहे, प्रत्येक बाजू सारखी आहे, चिन्ह दिसतंय बघा इथं. आणि प्रत्येक बाजूचं माप किती आहे? 8 सेमी आहे. तर परिमिती काढा. परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज बाहेरच्या, बरोबर आहे ना? बाजू किती आहेत? 12 आणि प्रत्येकाचं माप 8 आहे. मग 5 सेकंदाचं उत्तर आहे. काय येणार उत्तर? 12 8 96 झालं. ठीक आहे. प्रत्येक बाजू 8 सेंटीमीटर ही एकूण बाजू 12 असलेल्या 17 सेंटीमीटर बाजू असलेल्या एका चौरसाकृती कागदातून 3 सेंटीमीटर बाजू असलेला एक चौरस कापला तर उरलेल्या कागदाचे क्षेत्रफळ किती? प्रश्न वाचत असताना समजून घ्यायला पाहिजे. काय करायचं? भूमितीचा सरास तुम्ही काय आकृत्या काढत चला. हा बघा, चौरस एक कागद आहे आपला, चौरसाकृती कागद आहे, ही बाजू 17 आहे. त्यातनं काय केलंय, 3 सेंटीमीटर असला कुठे एका कोपऱ्यातनं कापलाय आपला, असा एक चौरस आपण कापलेला आहे. कडेला गेलाय. तो उरलेल्या कागदाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. मग कसं करता येईल? आकृती काढली की आपल्या लक्षात येते काय करायचं ते. हा, ह्याचं क्षेत्रफळ काढायचं आणि त्या क्षेत्रफळातून ह्या कापलेल्या क्षेत्रफळ वजा करायचं चौरसाचं. हा, कापलेल्या चौरसाचं क्षेत्रफळ वजा करायचं मोठ्या चौरसातून, मोठ्या कागदातून. मग पहिल्यांदा मोठ्याचं काढूया. आता हे चौरस आकृती आहे, चौरसाचं मोठ्या ह्याचं क्षेत्रफळ काय येणार अगोदर बघा. मोठ्या चौरसाचं क्षेत्रफळ काय येणार बघा. चौरसाचं क्षेत्रफळ काय आहे? बाजूचा वर्ग. मग काय येणार? 17 सेंटीमीटर बाजू आहे, 17चा वर्ग किती आहे सांगा लवकर, 289. आणि उत्तर काय ना, एक काय ना, चौरस सेमी येणार. आता लहान चौरसाचं क्षेत्रफळ काढूया आपण. लहान चौरसाचे क्षेत्रफळ काय येणार बघा. परत हा चौरसच आहे, कागद आहे चौरस आकृती, 3चा वर्ग काय ना 9 चौसेमी. मग आता वजाबाकी तोंडी कराई, 289 मधून 9 गेले, उरले किती? 280, बरोबर आहे. मग ह्या उरल्या कागदाचं क्षेत्रफळ काय येणार? 280 चौरस सेंटीमीटर. 289 मधनं हे वजा केले 9, उरले किती? 280. बघा रे, आता इथे आकृती दिली आहे बघा, हा मोठा आहे ते काय आहे आणि आत लहान चौरस आहे. हा, आणि काय केलंय प्रश्न काय बघा, आकृतीतील रेखांकित भागाचे क्षेत्रफळ म्हणजे रेषा मारल्या भागाचं म्हणजे काय होणार आहे, हे क्षेत्रफळ काढायचं आपल्याला, इथलं क्षेत्रफळ काढायचं, बरोबर. मग हे क्षेत्रफळ काढायचं असेल तर काय करायला लागणार, मोठ्याचं क्षेत्रफळ काढायचं अगोदर म्हणजे आयताचं, आणि आतल्या चौरसाचं क्षेत्रफळ ह्या मोठ्या आयताच्या क्षेत्रफळातून वजा करावं लागणार आहे, बरोबर आहे ना. पहिल्यांदा काय करायला लागणार, मोठ्या आयताचं क्षेत्रफळ. मग आयताचं क्षेत्रफळ पहिल्यांदा काढूया. आयताचं क्षेत्रफळ काय येणार, लांबी गुणिले रुंदी, काय येणार ते 28 गुणिले 24 करा, 28 चोक 112, बरोबर आहे ना. हा 2 हातचे आले 11, 28 दोन्ही 56, 56 आणि 11 67, 56 आणि 10 667, 672 येते का बघा, 672 चौसेमी. हे मोठ्या आयताचं आलं. आता ह्याचं क्षेत्रफळ काढायचं असेल तर हे वजा करायला लागणार. आता ह्याचं क्षेत्रफळ किती येणार, चौरसाचं क्षेत्रफळ किती येणार, चौरस क्षेत्रफळ किती येणार, 4 बाजू आहे, बाजूचा वर्ग 4चा वर्ग 16, बाजूचा वर्ग म्हणजे किती येणार, 4 चौक 16 चौसेमी. मग आता आयताच्या क्षेत्रफळातून चौरसाचं क्षेत्रफळ वजा करा, 772 वजा 16 काय येणार बघा, 12 6 6 12 4 1 5 56 आणि 16 656. बघा रे, एका आयताकृती शेताला कडेने 3 पदरी कुंपण घालण्यासाठी 40 रुपये प्रति मीटर दराने 12,480 रुपये खर्च आला. आता शेताची परिमिती विचारली. आता बघा, कुंपणाचा संबंध असेल तर आपल्या गणिताचा संबंध परिमितीशी असतोय, बरोबर आहे. रंग लावायचा असेल तर क्षेत्रफळाशी संबंध, कुंपण घालायचं असेल कडेची फक्त आपल्याला गरज आहे. हा, कुंपण कडेने घालतोय आपण, बरोबर आहे ना. मग काय नाही तर एकदा कुंपण घालणे म्हणजे एकदा परिमिती, एक पदर असेल तर, दुसरा पदर असेल तर 2 वेळा परिमिती, 3 पदर असेल तर 3 वेळा परिमिती. काय करतोय बघा, आपण परिमिती काढून घेतोय.
परिमिती काढल्यानंतर परिमिती म्हणजे एक फेरा झाला किंवा एक पदर झाला. 3 पदर घालायचे म्हटल्यानंतर परिमितीला 3 वेळा गुणतोय, मग एकूण तार आपली येते. किती लागणार ती तार? तारेचं उपमा घालायचं असेल तर तार किती लागणार? तार एवढी येते. मग तारेचा दर कसा आहे बघा, खर्च दर कसा आहे? 40 रुपये प्रति मीटर दराने, एका मीटरला 40 रुपये. मग आपण काय करतोय, त्याला आलेल्या उत्तराला परत 40 न गुणतोय. त्यानंतर येणारा खर्च आपला किती आलाय तो एवढा येतोय बघा. इथं 40 रुपये प्रमाणे बघा एकूण तार किती लागली आपली, एका फेरीला एवढी लागते. मग एकूण 3 फेऱ्या म्हटल्यानंतर एकूण एवढी तार लागणार. मग तारेचा दर कसा आहे, प्रति मीटर कसा दिला, इथं दिलाय 40 रुपये, त्याप्रमाणे खर्च एवढा आलाय. मग आपल्याला काढायची आहे परिमिती. मग काय करावं लागणार आपल्याला, पहिल्यांदा ह्या 40 न इकडे भागूया. कळलं काय? किंवा हितला गुणाकार करून भागूया. 40 न पहिल्यांदा भागूया, नंतर 3 न भागूया, 3 न भागायचं नंतर बघूया ते आपण तारेची लांबी काढत असताना. ही तारेची लांबी किती आहे जर काढायचं असेल, एवढ्या तारेला 40 प्रमाणे इतका दर, ह्या दराप्रमाणे इतका खर्च आला, तर तारेची लांबी किती, ही तारेची लांबी आहे ती काढूया आपण. 12,480 ला 40 न भागलं, 40चा पाडा येत नसेल तर हे 0 कडेला काढून टाका, अंशातला छेदातला आता 4 न भागा, 4 त्रिकम 12, आता सरळ 4 आला पुढे, 4 एके 4, 4 दुनी 8, 312 आलं उत्तर. किती आलं? 312. 312 ही तारेची लांबी आहे. आपल्याला परिमिती काढायची आहे. तारेची लांबी कशी मिळाली? परिमितीला 3 न गुणल्यानंतर तारेची लांबी मिळाली आपल्याला. मग आपल्याला परिमिती काढायची असेल तर 3 न भागूया या तारेच्या लांबीला. काय करूया इथं 312 ला पुढचं गणित बघा, परिमिती बरोबर 312 ला परत आपण 3 न भागूया. 3 एके 3, आता 1 आला, 3 0 0, आता 12 झाले, हा एक तसाच उरला. 3 चौक 12, 104 मीटर. मीटरच आहे. ही परिमिती असणार आहे बघा. कळलं? ठीक आहे, लिहून घ्या. हा बघा रे, आता या आकृती तुमच्या समोर दिली आहे बघा. आणि प्रश्न काय बघा, 20 सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरसाच्या, हा चौरस दिला, याची बाजू 20 सेंटीमीटर आहे, रेखांकित भागाचे म्हणजे या रेषा मारलेल्या भागाचं क्षेत्रफळ काढायचं बघा. हा फेब्रुवारी 2019 ला पडलेला परीक्षेतला प्रश्न आहे बघा. बघा इकडे बाजू इथं प्रश्नपत्रिकेत 20 आहे जी दिली ती लिहून घ्या. 20 बाजू आहे, चौरस आहे. आता हा कितवा भाग आहे बघा, हा कितवा भाग आहे बघा, हा चौथा भाग आहे आणि हा आठवा भाग आहे. हे बघा, आपण काय करूया, याचे 8 भाग करून घेऊया असे प्रत्येकाचे. आता किती भाग रंगवलेले आहेत बघा, 1, 2 आणि 3 भाग रंगवलेले आहेत, बरोबर आहे ना? 3 भाग रंगवलेले आहेत. 8 भाग केले पैकी 3 भाग रंगवलेले आहेत. मग काय करणार, रंगवलेले भाग 3 पूर्ण 3 अंश छेद 8 आहेत. म्हणजे काय करूया आपण, लक्षात येते का बघा काय करायचं, पूर्ण चौरसाचं क्षेत्रफळ काढूया आणि त्या क्षेत्रफळाचा 3 अंश छेद 8वा भाग काढूया. कळलं? म्हणजे पूर्ण आकृतीचं क्षेत्रफळ काय येणार, पूर्ण चौरसाचे क्षेत्रफळ 20 बाजू आहे म्हणजे 20चा वर्ग, चौरसाचं क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग काय येणार, 400 येणार, बरोबर? आता 400चे 8 भाग करूया, किती होणार, 50 50चे 8 भाग होणार का किती होणार, 50 50चे 8 भाग होणार का नाही, त्यातले 3 भाग म्हणजे 150 होणार, 150 उत्तर येणार बघायचं. बघूया काढूया, 400चे 8 भाग करूया, 8 भाग केले आणि त्याला 8 भागापैकी 3 भाग घ्यायचे आपण, किंवा 400ला 3 अंश छेद 8 न गुणूया. काय येणार बघा, 8 पंचे 40, 50 आलं उत्तर, 8 0 0. आता 50 तरी 150, 150 चौरस सेंटीमीटर हे रेखांकित भागाचं क्षेत्रफळ आहे. ठीक आहे, लिहून घ्या. समोर प्रत्येकाचं माप दिलंय, नसेल तर काढून घ्यायचं. आता ह्या आकृतीच्या दिलेल्या आकृतीची परिमिती काढायची. परिमिती म्हणजे काय, कडेच्या सगळ्या बाजूंची बेरीज, बेरीज करायची. 2 आणि 4 6 आणि 2 8, 8 आणि 3 11, 0.5 नंतर घेऊया, दशांश चिन्ह 5 नंतर घेऊया. 4 2 6 2 8 3 11 आणि 3, 11 आणि 3 14, 14.5 हे उत्तर येणार. ठीक आहे. 13 सेंटीमीटर लांबी व 5 सेंटीमीटर रुंदीचे दोन आयत परस्परांना रुंदीकडून जोडले तर तयार होणाऱ्या आकृतीची परिमिती काढायची आहे. फेब्रुवारी 2017 साली पडलेला प्रश्न आहे बघा. दोन आयत जोडलेले आहेत, आकृती करून घ्या, आपल्याला अंदाज येईल. जोडलेले आहेत कुठनं, रुंदीकडनं जोडले आहेत म्हणून मी असं जोडलंय बघा. हा, रुंदी लहान बाजू. आता याचं लिहून घ्यायची बाजू, ही 13 आहे, ह्याची पण 13च आहे, 13 13 7 7. आता मोठा आयत तयार झाला, हे दोन आयत जोडल्यानंतर मोठा आयत तयार झाला. याची परिमिती काढायची आहे. याची बाजू किती झाली, ह्या आयताची 26 झाली. आता 13 अधिक 13 26 झाली आणि रुंदी झाली, रुंदी आहे तेवढीच राहिली रुंदीकडून जोडल्यामुळे. मग काढा परिमिती, काय ना कसं होणार,
सर 4 2 5 7 2
अरे आहे जोडले दोन परस्परांना रुंदीकडून जोडले आहेत, बरोबर आहे ना? तर हा, मग आता काय करायचं? कसं होणार आहे?
मधल्या.
नाही नाही नाही, ही घ्यायची नाही. परिमिती म्हणजे फक्त कडेच्या बाजूंची बेरीज. हा वेगळा हे तयार झाला. आता ह्याची काढायची आपल्याला परिमिती जोडल्यानंतर. मग ह्याची परिमिती बरोबर ह्याची दुप्पट, लांबीची दुप्पट अधिक रुंदीची दुप्पट. करा बघूया. 26 दुनी 52, 7 दुनी 14, काय येणार? 4 2 6, 5 1 6, 66 सेमी. ठीक आहे. लिहून घ्या. बघा रे, पुढचा प्रश्न बघा. एका वर्तुळाची त्रिज्या 7.2 आहे तर त्या वर्तुळाचा व्यास किती? वर्तुळाचा व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतोय, बरोबर आहे. मग काय करायचं? व्यास किती आहे ह्या वर्तुळाचा? त्रिज्येच्या दुप्पट. त्रिज्या 7/2. अपूर्णांकाचा गुणाकार तुम्हाला शिकवलाय. बे की बे, बे की बे, किती उरणार? 7. इथं 7च्या निम्मा आहे म्हणजे व्यास होणार 7 येणार आहे. ठीक आहे, लिहून घ्या.